पर्यटकांसाठी सूचना आहे त्या वाचून घे, वाचून घे सगळ्या सूचना. वरती जाऊन चिंगम टाकशील.
ना 9 किल्ले दिसतात.
कोणते कोणते?
प्रतापगड, पुरंदर, सिंहगड, मांढरदेवीचा डोंगर.
असं गॉगल लावायचं आणि पटपट चालायचं. हे झालं ते भिकारपणा चालू.
हा माझा गॉगल आहे, हा माझा गॉगल आहे.
ब्लॉग मध्ये आलो.
हा माझा गॉगल आहे. तर मित्रांनो, आता आपण खेड शिवापूरचा टोल नाका क्रॉस केला आहे. यश पोलीस. तर आज आपण चाललोय राजगड. आज पण आम्ही डायरेक्ट ऑफिस सुटल्यानंतर डायरेक्ट निघालोय राजगडसाठी. गाडी आमच्याकडे ॲक्च्युली अचानक गाडी नसल्यामुळे आम्ही एका गाडीवरती तीन तीन जण आलो आहे. आत्ता मी खेड शिवापूरचा टोल नाका क्रॉस करून नसरापूरच्या इथं बायपासला थांबलो आहे. आता इथून कसं जाणार आहे आपण? ब्रिज खालून जाणार आहे ना?
ब्रिज खालून जाणार. ती समोरची जी डोंगर रांग दिसते ना, तिकडे राजगड आहे. आणि हा हायवे आपला सातारा बँगलोर आहे. याच रस्त्याने आपण पुढे जातो महाबळेश्वर. थोडंसं पुढे आल्यावर वातावरण पण एकदम जबरदस्त झालंय. वातावरण पण साथ देते. असंच आम्ही मजा मारणार आहे आता. आणि आपण डायरेक्ट भेटू आता पुढे गेल्यावरती. राजगडच्या जरा डोंगर रांगा दाखवतो तुम्हाला थोडाफार. ही रस्त्यावरती भेटले आम्हाला इथं, हाय ओळखीची. आणि आता आलेत आमचे ट्रेकर्स. हे सगळे ट्रेकर्स आहेत. यांना मत द्या.
पंजाला साथ द्या, विकासाला मत द्या.
आणि तू तरी वाजवा. चला, पुढे गेल्यावरती भेटू आपण आता डायरेक्ट डोंगर रांगेमध्ये.
पोरांनो, काय करताय? जांभळं विकताय? कुठून आणली जांभळं? कितीला आहे? द्या वीसचे आम्हाला दोन. याच्यामध्ये करा 10 10चे. शाळेत जाता का शाळेत? नाव सांगा प्रत्येकाचं काय काय. तुझं? हां, स्नेहल. तुझं? मुंजाजी. तुझं? तुझं नाव काय? हां, काशीनाथ. काशीनाथ.
शाळेत कोण कितवीला आहे? तू? स्नेहल, तू? दुसरी. दे. ही कितीची? झाडावरून तुम्ही काढली का? बापरे, हे पा कसली मोठी जांभळं आहेत. मुलांचा स्वतःचा बिझनेस चालू आहे पॉकेट मनीसाठी शाळा भरल्यावर, बरोबर ना?
तरी प्रॉपर कनेक्टिव्हिटी भंडारा साईडला कनेक्टिव्हिटी.
किल्ला बांधला हिरोजी इंदुलकरांनी.
हे पाहू शकता, आपल्याला इथं जायचंय. यश पूर्ण तयारीत आलेला आहे. पावसामुळे बॅग भिजू नये म्हणून कवर पण आणलाय त्याने. कसली गर्द झाडे आहे, म्हणजे त्यावेळेचा काळ कसा असेल हा. तर आपण आता पहिली स्टेप कंप्लीट केली आहे 0.1%ची.
या या, पटपट लवकर जायचं आपल्याला. Come on. तुम्हाला वरती गेल्याशिवाय रायगड दाखवणार नाही राजगड. या मग. आम्ही चढतोय, तुम्ही पण फील घ्या चढायचा.
अजून एकदा सूचना फलक लावलाय पाहिजे, भोर वन विभागाने लावलेला आहे. कचरा हा कचरा पेटीतच टाकावा, कुठेही टाकू नये. जो एवढा चांगला निसर्ग आहे तो खराब करू नये, अशी भोर वन विभागाकडून मनापासून सर्वांना सूचना आहे.
रानमांजर आणि घोरपड या भागात तुम्हाला नक्कीच आढळून येतील. त्याच्यामुळे रानबोके आहेत. सर्वांनी सावध राहावे, खास करून रात्रीच्या वेळी. कधी पण हल्ला होऊ शकतो. असं वाईट वक्त बोलू नये. घार खंड्या हे पक्षी पण आढळून येतात. ते
फणस इथं पडलेले आहेत. फणस दाखव. एक फणस पडलेलं आहे इथे.
विषय हार्ड.
एकच फणस किती वेळा दाखवतो. बापरे, अजगर कसले भारी आहेत. या सह्याद्रीमध्ये प्रामुख्याने आढळणारे सर्प घोणस, हे मण्यार, नाही, इकडे आहे मण्यार, नाग, किंग कोब्रा. हे बघू शकता. मित्रांनो, कुठून आला? बारामती. बारामती कुठं? हां. आहे ना, मी पण नेरेच आहे.
आजी, कुठे राहिला तुम्ही?
अर्धा तास वरती मी फक्त.
आजी.
आजी, कुठले तुम्ही? खालचे पायथा?
राहायला कुठे?
तुम्ही रोज इथं बसता काय? रोज इथं बसता? ऐकायला काय म्हणता आजी?
हो आजी.
काय आलं?
पेपरला देतात मग माझ्या घरी मग बोलत यात गावातली माणसं. पेपर आलत ना त्यांना बोलत येत.
का?
मग त्यात कायला फोटो दिलास? नको बा नको नको.
पेपरला नाही देत आजी आम्ही. बरं बरं. किती झाले आमचे? 50 रुपये झाले ना? 50 रुपये झाले ना? 50.
हा द्या.
हा, हे 50 झाले.
झाले बघा.
पैसे द्या आपल्या रे बा.
50 रुपये मारले पा.
ह्याच्यावर काढलं.
हा हा.
त्याचा आवाज नाही येत का?
चला.
थोडं पुढं होय. अरे हा, दोन C4 दोन आहे ना आपल्याकडे. इकडे बा शिकू राहिला का?
मित्रांनो, आत्ताशी आपण निम्म्यात आलोय. वाजलेत दुपारचे 12. खोटं नाही सांगत तुम्हाला, पण इथं आल्यावर समजतं की त्यावेळी महाराजांचा काळ कसा असू शकतो. आपल्या सामान्य लोकांच्या कल्पनेच्या पलीकडे आहे, कारण आज 20 आणि 21 वयात जर आपण एवढं थकत असेल तर त्या काळात ते घोडे वगैरे कसे घेऊन जात असतील, वरती जगणं कसं असेल, लढण्याची प्लॅनिंग कशी करत असतील.
कल्पनाच नाही करू शकत.
आता आपली डायरेक्ट गाडी येते पायथ्याला. जय.
बोल बाबा.
कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
बोला बोला.
बोला बोला. हे आम्हाला वाट सरू भेटले जाताना.
आणि आम्ही परदमून बघू.
नाही, पण या वयात त्यांना मोटिवेशन आलंय राजगड चढायचं.
वय म्हणजे काय, म्हातारेत वय रे ते. आत्ताशी आपण पहिला टप्पा सर केलाय, अजून बालेकिल्ला चढायचा आहे. तिकडं तो बालेकिल्ला खाली तिथं बसलेलं तेव्हा भारी वाटत होता, आता जरा दमल्यागत वाटतंय. बघा अशी अशी खडतर, ही खडतर अशी चढाई आहे. आपला ब्लॉगर संतोष. ए यार दिसत नाही उन्हात, थांब जरा उन्हाकडे. नाही, नगर जी, नगरची आम्ही. विदर्भती वरती गेली उकडी चोकडी.
नागपूरची आहे, त्याचं त्यांनी.
तुम्ही कुठले? तुम्ही?
आम्ही इथलेच आहे, पुण्याचे.
पुण्यात कुठं?
वडगाव शेरी.
वडगाव शेरी. आणि तिथंच कामाला आहे की आम्ही गालंडे मंत्री. आम्ही IT पार्कला आहे, मंत्रीला.
मग तिथंच तर आम्ही पाचव्या मैलावर ना तिथं.
हा बरोबर. तुम्ही कुठं राहायला?
गणेश नगरमध्ये.
गणेश नगर.
पाण्याच्या टाक्या.
अच्छा, आमच्या तिथे मित्र राहतोय काय, भास्कर, हर्षल भास्कर. ते बघ तो विदर्भ तिकडे बसले.
भास्करराव.
नवीन ब्लॉगर.
चढली का?
यांचे झाले वाट लागली यांची. यांना खेचत ताणत वरती चालवलंय.
ती राजगड कशी चढली हे पण कळलं पाहिजे.
दरवेळेस रडती, मला कुठं नेत नाही, मला कुठं नेत नाही. आणि आणलं तर बघा यांचे हाल. आता जोरात पडायला लागली. आजच ब्लॉग काढते हिला दिसली. आता पुढं जाईल आणि प्रत्येक ठेपा. एवढा किल्ला सर केलाय, थोडंसं बाकी आहे. हत्ती गेलाय आणि शेपूट बाकी राहिलाय. बघू शकता ही आपली ती अफाट सह्याद्री आणि या सह्याद्रीचा राजा आपला शिवबा होता. हीच ती संपत्ती. खरंच किल्ल्यावरती आल्यावर जाणवतंय की का शिवाजी महाराजांचा आवडता किल्ला होता. बघा सौंदर्य तर एकदम भारी, वातावरण साथ देते. जरासं दमट झाले. इकडं बाले किल्ला, सगळे बसलेत विसाव्याला. हाके काय बोलता इथं आल्यावर?
नतमस्तक होतो या गडावरच्या प्रत्येक दगडा.
कसं वाटतंय? 10 तुम्ही 15 स्टॉप घेतले.
हे आपले किसन आजोबा सांगेल तुला वरती काय काय.
आजोबा किती अजून?
अजून बालकिल्ल्याला एक तास.
बालेकिल्ला आणि इथून किती?
पद्मावती माची.
हा पद्मावती माची.
किती वेळ लागतो एकदा सांगा.
सकाळी 6 वाजता.
उतरायला उतरायला काय वाटत नाही ना?
नाही, उतरायला नाही काय वाटायचं, फिरायला 6 वाजता.
फिरायला. तुम्ही काय इकडंच असता का?
हा.
हे दुकान आहे का तुमचं? बरं, इथलेच आहे का पायथ्याचे?
हा, संजीवनी माची, सुरळा माची.
खालपर्यंत वरती गेल्यावर प्लेनच असेल ना?
हा, बालेकिल्ला चढ आहे ना फक्त.
बालेकिल्ला अवघड आहे ना सगळ्यात?
बालेकिल्ल्याला वरून बघायसारखे महाराजाची राजधानी हा, बाजारपेठ.
पहिली. इथनं रायगड दिसतो म्हणे.
संपूर्ण.
पूर्ण. कोणत्या साईडला?
त्या पाठीमागे तोरण आहे ते समोर.
तोरणा कुठे आहे?
हे काय ह्याच्या आडे तिथं पुढे गेल्यावर दिसून तुम्हाला.
अच्छा.
रायगड दिसतो वरून.
रायगड दिसतो, ते सिंहगड, पुरंदर, सिंहगड.
सिंहगड इथून दिसतोय ना?
ते काय समोरचा टावर.
हा, ते टावर सिंहगड आहे बरोबर. त्या काय तो टावर जो दिसतोय ना, तो सिंहगड आहे.
सिंहगड.
अच्छा, इथनं भरपूर किल्ले दिसतात त्याच्यामुळे.
खानाचं मुंडकं कापून आणलेलं लावलेलं आहे.
वरती ते जरा तिथं बनवलेले आहेत ना?
कशाचं मुहूर्त मुंडकं?
अफजल खानाचं.
अफजल खानाचा.
प्रतापगड आणि रायगड.
प्रतापगड पण दिसतो का?
सगळे किल्ले इथून जवळपास.
मढघाट.
हा.
सगळं.
किल्ला सगळ्यात बघण्यासारखं काय?
हे किल्ले बघण्यासारखे.
काय काय एकदम जे एकदम अजून शाबूत आहे बा, काय तुटलेलं नाही, चढबड झाली नाही.
बांधकाम तुटलेलं सगळं चालूच आहे. जवळ 300 माणूस कामाला होतो रोजवर. आज कालच्याला साहेब गेलो होतो, लातूर भरचे साहेब होते.
होय.
काम बंद आता 2 वर्ष चालले तरी अजून 2 वर्ष संपायचं नाही.
किती दिवस काम चालू होतं?
आता बऱ्यापैकी नीट केलाय संवर्धन.
यंदा 20 कोटी रुपये मंजूर होऊन आले.
20 कोटी?
पण मग खाली जे आपले इथले गावकरी ते मरती मटेरियल येत असतील ना?
हा, नाही, मटेरियल वर एरीने जात.
विहीर कशाने?
यारी यारी.
एरी.
ते वीर खांदाची यारी असते ना.
हा, यारी लावली होय वरती.
रोपवे टाईप.
बर, अरे वा वा वा.
बरोबर. आणि कुठून माल लोड करतात खालून?
पाच दरवाजे.
पाली दरवाजा. पाली दरवाजावरून एवढी चढ नाही का?
मग चांगली चढायला खास कुठून आहे? पालेदाराच्या मजा आहे इकडून?
पाणी दरवाजाने सोपं आहे.
पण मजा इकडून आहे ना खरं?
तिकडे पायरी आहेत.
पायऱ्या डायरेक्ट गाडी जाते वर.
गाडी जाते पायथ्याला तिकडे.
बर बर.
माझ्या काय, माझ्या तर वरती बघण्यात ना, तू खाली एनर्जी घालवलं काय?
चला.
नाही, काही लोक इकडे चालत.
पाणी भेटतं का वरती?
बिसलरी मिळली तर.
भेटल.
पाणी तर तोंड धुवा, हात पाय धुवा भरपूर आहे.
पिण्यासाठी?
पियाला नाही पाणी, तसं पाणी हवा भरलेलं आहे तळू.
पिण्यासाठी पाणी नाही वर?
नाही.
आम्हाला प्यायला पाणी?
बिसलरी.
बिसलेरी भेटेल ना?
आणि तुम्ही हे सगळं सामान खालून वरती घेऊन येतोय?
हा.
बरं.
डोक्यावर जाणायचं.
सकाळी लवकर घेऊन येत असेल ना?
8 वाजता येते.
66 वय.
तुमचं वय किती?
66?
66.
वाटत नाही बाबा, 40 एक वाटते, 40-42.
66. माझ्या मुलांना मुलं झाल्यात.
तुम्ही इथलेच का खालचे?
नात माही लग्नाला आले आता.
अरे वा वा. म्हणजे तुम्ही पहिल्यापासून करता की इथं? किती दिवस झाले तुम्हाला इथं?
वय त्यांचा जन्म जिथला असेल.
7-8 वर्षापासून. बरोबर, चाल, धन्यवाद.
चला जाऊ गावाला.
पहिल्या ढ्याप्यावरती आजोबांचं दुकान आहे इथं, बघू शकता. कधी आले तर तुम्ही इथं पाणी वगैरे घ्या. हे जे गडकरी यांच्यामुळेच आपला गड संवर्धन राहतं, त्यांना थोडीशी मदत म्हणून. चला, वरती गेल्यावर आता आपण जाऊ पद्मावती माची.
आत्ता घरी चालले का इथं आले?
म्हणजे यांचं घर वरती आहे का?
खाली खाली.
आता मग वाव चढते.
काय विषय?
वरनं खाली आलो. फोटो नाही, व्हिडिओ काढतो आणि टाकतात असं युट्यूबला.
काय वाटवताय?
नाही नाही, इथंच आम्ही आमच्याकडे ठेवतो जपून.
40.
40 रुपये.
त्या गावात.
अशा वातावरणात भेटल्यावर पाणी काय पाहिजे ना आणखी.
अरे श्रुता, श्रुता कुठं आहे?
गडी अवघड अवघड नाही.
लोक कमजोर आहेत रे, लोक कमजोर आहेत. गड अवघड नाहीये. लोक कमजोर आहेत, गड अवघड नाही असं कोण म्हणतं?
अजून बी दम लागायला नाही आम्हाला.
हे बघ, मला तर काही दम नाही लागला.